पावसाळ्यामध्ये भेटणाऱ्या करटुल्याची किंवा गोड कारल्याची भाजी केली नसेल तर नक्की एकदा करा. आम्हाला आज आमच्या इथल्या काकूंनी करटुले दिले, त्याच्यामुळे आज मम्मी करटुल्यांचीच भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी करटुले स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे काप करून घेतले. त्यानंतर मम्मीने कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी, जिरं घातलं आणि याची फोडणी चांगली बसली की त्याच्यामध्ये कांदा घातला. कांद्याला सुद्धा 1-2 मिनिट परतून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये घातलेले आहेत करटुले. आता हे करटुले तेलावरती 1-2 मिनिट परतून घ्यायचे. तर मम्मी हे वरणामध्ये सुद्धा टाकून करते आणि याच्यामध्ये डाळ टाकून सुद्धा करते, ती सुद्धा भाजी खूप छान लागते. आता याच्यामध्ये मम्मीने एक टोमॅटो घातला, त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेला आहे. आता पुन्हा हे छान असं मसाल्यामध्ये करटुले परतून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यावरती एक झाकण ठेवून 5 मिनिट वाफ काढून घ्यायची. त्यानंतर आपण याच्यावरचं झाकण काढून घेणार आहोत आणि शेवटी सगळ्यात याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा, 1-2 मिनिट परतून घ्यायचा आणि खाण्यासाठी तयार आहे करटुल्याची भाजी. तुम्ही सुद्धा या पावसाळ्यामध्ये नक्की एकदा भाजी ट्राय करा.